नमस्कार, माझे नाव भक्ती आनंद कुमार ढगे, इयत्ता सहावी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगरवाडी. माझ्या नाट्यछट्टीचं नाव आहे अरे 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 विसरले रे विसरले. आज मी तुम्हाला चांगल्यापणे गाणं म्हणून दाखवणार आहे, हे तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पाऊल पुढे जरा, ही कंबर लचकना, हे पाऊल पुढे जरा, ही कंबर लचकना, कंबर लचकना. काय होतं? कंबर लचकना. काय होतं? जाऊ दे, हे विसरले, दुसरं सांगते. बेलींची नागिन निघाली, नागोबा हसायला लागला. बेलींची नागिन निघाली, नागोबा हसायला लागला. बेलींची नागिन निघाली, नागोबा हसायला लागला. स्टॉप, स्टॉप. आज आज मी तुम्हाला चांगल्यापणे हा आज मी तुम्हाला चांगल्यापणे जोक सांगणार आहे, हे तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे अशी माझी नम्र विनंती. काय ना, आमच्या शाळेत आहे ना एक नवीन मुलगा आलेला आहे. त्याचं नाव काय सांगू? त्याचं नाव त्याचं नाव हगवणे. काय? हगवणे. सगळे बिचाराला खूप हसतात. किती हसतात? खूप हसतात. आता मी तुम्हाला ना दुसरा हा दुसरा जोक सांगणार आहे. अं, काय ना, आमच्या शाळेत आहे ना टीचर आम्हाला रोज हिंदीमधून एक प्रश्न विचारतात. एका दिवशी ना हिंदीमधूनच अं, प्रश्न विचारला की काय करायचं होतं, हां, वाक्यात उपयोग करायचे होते. मी म्हटलं, म्हणजे टीचरांनी म्हटलं की नाचना जाना अंगण टेडा, याचा वाक्यात उपयोग काय? मी केला नाचना जाना अंगण टेडा याचा वाक्यात उपयोग. काय केला होता? हां, अं, मी टीचरांना म्हटलं, टीचर मुझे नाचना था, पर है ना क्या है ना, वो अंगण ही टेढ़ा था तो मैं नाचू कैसा? टीचर टीचर सगळे खूप हसले. टीचरांनी मला जोरात छडी दिली आणि सगळ्यांनी मला असं केलं. आता मी तुम्हाला किती जोक सांगणार आहे? हा, आता मी तुम्हाला तिसरा जोक सांगणार आहे. तिसऱ्या जोकात असं आहे की काय ना, मी रविवारी माझ्या मित्र मैत्रिणीसोबत खेळायला जाते ना, तर खेळायला गेले माझ्या मित्रमैत्रिणीसोबत. मग कोणी विचारलं, हा कविताने कोणाला विचार, हा राजूला विचारले, राजू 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 मन अं, सात. राजू म्हणाला सात. कविता म्हणाली, तू कल्ला शिळा भात. सगळे खूप हसले, म्हणजे सगळे नाही, आम्ही मित्रमैत्रिणीच खूप हसलो. मग अं, कोणी, हा कवितानेच हर्षदाला विचारले, हर्षदा, पाच म्हण ना पाच. हर्षदा म्हणाली पाच. कविता म्हणाली तू तुझ्या नवऱ्यासोबत ओ बरे बरे नाच. हसले आणि मग मी घरी गेले. मी सगळं आईला सांगत असते ना, तिला म्हणाले आई हॉटेल म्हण ना हॉटेल. आई जरा रागत होती आणि म्हणाली गप्प बस, अभ्यास कर, नाही पप्पाला नाव सांगेन, पप्पा तुला मारतील. म्हणाले आई एकदाच म्हण ना ग, एकदाच. आई म्हणाली बरं बाई हॉटेल. मी आईला म्हणाले आई तुझी चड्डी पटेल. सगळे खूप हसले, सगळे नाही, बाबा आणि मी खूप हसले आणि मनात वाटलं.